श्री स्वामी समर्थ. मी मनीषा स्वामी आई चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन आणि गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. तुमचा दिवस आनंदी आणि आरोग्यदायी जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मी आज तुम्हाला खूप महत्वाची अशी सेवा सांगणार आहे. ती सेवा म्हणजे आपल्या आईने आपल्या मुलांसाठी करायची असते या श्रावण महिन्यामध्ये. तर आपल्या मुलांचं दीर्घायुष्य वाढावं, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांची प्रगती हो यासाठी आईने ही सेवा आपल्या मुलांसाठी करायची असते. तर या संपूर्ण सेवेची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे आणि या सेवेचं काय महत्व आहे ते पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपण म्हणजे या सेवेचं असं आहे, ज्योतीच्या प्रतिमेचं पूजन आणि त्याचा अर्थ कोण ही ज्योती हिच्या पूजनाचा हेतू काय हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. ज्योती का जी असते तो जो फोटो असतो त्या फोटोचं आपल्याला पूजन करायचं आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची ते सांगणार आहे. कारण ज्योतिकीचा जो फोटो असतो ना प्रतिमेचा, तो फोटो आपण ठेवायचा चौरंगावर आणि एक विडा ठेवायचा. विड्यावर खारी, खोबरं आणि सुपारी ठेवायची आणि हळकुंड, बदाम वगैरे असतील ते ठेवायचं. नागलीच्या पानाचा जो विडा असतो ते विड्यावर ठेवायचं आणि दुसरीकडे गणपतीचं पूजन करायचं. गणपती जर आपल्याकडे नसेल तर आपण सुपारी पण ठेवू शकतो. त्याच्यानंतर ज्योतिकाचा जो फोटो असतो त्या फोटोला आपली दुर्वा असते, दुर्वाचा आणि आघाड्याचा हा हार घालायचा असतो आणि कापसाच्या वस्त्राचा 21 मण्यांची माळ करायची असते आणि ती माळ पण या फोटोला अर्पण करायची असते. त्यानंतर देवीची ओटी भरावं लागते. ओटीमध्ये तुम्ही ओटीचं साहित्य घेऊ शकता, ब्लाऊज पीस, नारळ, गहू वगैरे ते घ्यायचं आणि ज्योतिकाचे जो फोटो जो असतो त्या प्रतिमेजवळ ओटी भरायची आणि आपल्या मुलांचं औक्षण करायचं. तर ही झाली आपल्या ज्योतिकाच्या पूजनची म्हणजे जे आपल्याला पूजा मांडायची आहे त्या मांडणीची तुम्हाला मी माहिती सांगितली. आता त्याच्यानंतर ही ज्योतिकाचे पूजन का करावे, काय अर्थ आहे याच्या मागे हे मी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. तर आपण बघा, आषाढ महिन्याच्या अमावस्येला हे दीप पूजन केलं जातं आणि याच दिवशी जरा ज्योतिका पूजन सुद्धा करतात. दिवा हे ज्ञानाचं वृद्धकतेचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे दीप. तुम्ही एक दिवा उजळा, त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकतात. त्यामुळे याला वंशवृद्धीचं प्रतीक मानतात. या प्रतीकाचं पूजन म्हणजेच दीपपूजन. दुसरी पूज्य देवता म्हणजे ज्योती. तर ज्योतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचे पूजन मातृशक्तीकडून केलं जातं व आपल्या अपत्याच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांचे वरवर पाहता परस्परशाशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. काय रहस्य असेल या प्रतिमेचं?
जिवतिका प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कलियामर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती गुरु याचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजेत जाते. त्यांची कारण मीमांसा म्हणजे प्रथम भगवान नरसिंहच का? भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळ भक्तांसाठी प्रगट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपू म्हणून पासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकाचा रक्षक आणि बल भक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजेच नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळांचा बचाव करतात. जसे उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादी. त्यानंतर येतात कलियामर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कलियामर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कलियामर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की ह्या प्रसंगात कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्याचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बाळकणाऱ्या मुलावर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कलियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यामध्ये मुख्य सरपटणाऱ्या प्राण्यापासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाचा प्राण्यांना अभय देणारा, खेळात बाळगत असताना बालकावर आलेले वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण तेथे कलियामर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच कलियामर्दन कृष्ण बाहेरच आपत्तीपासून जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनच संकटे, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटापासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात. म्हणून ज्योती प्रतिमेत त्याचे प्रथम स्थान. नंतर येतात त्या जरा व जिवतिका. जरा व जिवतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मग मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते. परंतु राजाला पुत्र पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारास नगरजवळील उपवनात ऋषी चंडी कौशिक आलेले राजाला म्हणजेच समजते. राजा त्याचे दर्शन घेऊन आपली चिंता राजा प्रगट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतो व राणीला खायला घ्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही पुत्र राण्यांना पुत्र होता, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट भ्रामकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभग्र तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव साधण्याच्या कलेने दोन्ही शकल सांधते. जरा ते सांधलेले अभग्र सध्या समयास बृद्धरथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने साधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपक्रमाप्रीत्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जार देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरा देवी जारेचीच सखी जिवतिका. जिवतिका या शब्दाचा अपभ्रंश जीवती जिवतिकेचा अर्थ होतो दीर्घायुष्य प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीला पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूने बालकांना खेळवतो अशा रूपात दाखवतात. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध व बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हत्ती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती गुरु वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्यरूप इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेक बुद्धी जागृत होते. बुधांचा वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्ततेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तित्व अंकुश घालून यावर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकाशाच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाचा गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा जीवती प्रतिमेत स्थान मिळालं. प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रह देवता असा हा जीवती प्रतिमेचा क्रम आहे.
एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जिवतिका पूजन. जगातील सर्व प्राणी मात्राच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना ही आपण जिवतिका पूजन मध्ये करायची. आणि दुसरी गोष्ट, आपण आपली सर्व पूजा झाली आणि तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली की ज्योतिकाचं महत्व काय आहे आणि याची कशामुळे आपण हे ज्योतिकाचं पूजन करतो, कारण आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभावं म्हणून. तर कोणते देव कोणतं काम करतं याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आज सांगितली आहे. तर तुम्ही आवर्जून या श्रावण महिन्यामध्ये ज्योतिकाचं पूजन करा. हे पूजन आपण अमावस्याच्या दिवशी ज्योतिकेचा फोटो ठेवून सुद्धा करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी आईने पूजा करायची असते आणि पूजा झाल्यानंतर ज्योतिका देवीजवळ आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची असते आणि मुलांना पण औक्षण करायचं असतं. आणि दुसरी गोष्ट, जे मुलं बाहेरगावी असतात त्यांना चारही दिशा पूजून त्यांच्यासाठी सुद्धा ज्योतिका देवीजवळ प्रार्थना करायची असते, म्हणजे त्यांचं सुद्धा औक्षण झाल्यासारखं असतं. आणि दुसरी गोष्ट, मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, तो मंत्र तुम्ही आता ऐका. जरे जीवंतिके देवी बालयुक्ते प्रबोधिनी रक्षावर्ते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते. जरे जीवतिनिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षायुवर्ते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते. हा मंत्र आहे, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर तुम्हाला हे जीवतिकेचं पूजन आणि मांडणी जे मी तुम्हाला सांगितले तुम्ही आवर्जून करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.